ताय एवढं करावा तुझ्यासाठी, तू तू म्हणजे मला हे करतीय म्हणती माया पुटी आली नाही, घरी जाऊन मला काम लावायचं होतं म्हणून आलती मला न्यायला. अगं हे कामाचा विषय फिरून यायचा असताच मी घर सोडलं नसतं. कामाला घाबरणाऱ्यातली नाही मी. काळजी वाटली तुझी जरा काहीतरी वाटलं म्हणून आली. आणि तो म्हणजे असं म्हणावा, ती म्हणते ती की चांगल्याचं फळ नेहमी चांगलं भेटत नाही. माझ्यावरच तुटून पडतीय. म्हणती तू मला समध्याचं वाईट केलं, नवऱ्याचं म्या वाईट केलं तुला, दिराचं तुझ्या म्या तुला वाईट केलं. आता माझ्यावर फिरलीस का? का मी फक्त घरी ये म्हणते म्हणून, कामासाठी ये म्हणतीय. तुझ्या तोंडून हा शब्द यावा मी नव्हती तुझ्याकडून अपेक्षा केली. घरी ये म्हणती म्हणजे आपापल्या लेकरा बाळात म्हणतीय. तुला कशासाठी कामासाठी घरी ये म्हणतीय मी? काम काय काम आहे आपल्यात नेमकं? माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली, तुझ्या लग्नाला सात वर्ष झाली. शेरड मसर आणि घरी शेती एवढी किती जरी बागायत केली तर कधी खुरपण्या केल्या ते का त्याच्या? फक्त लसणाचं दोन वप लावतो त्याचीच तेवढी खुरपणी करतो. कधी खुरपणी केली का? काढणी करायला कधी काढणीला आपल्या इकडं पिकाला धान येतच नाही, पाणीच पुरतं नसतंय. कशाचं काम आहे आपल्याकडं? आणि मी तुला कामासाठी बोलवतीय. सकाळ सांजचं कामाची फक्त घाई असते जनावराची ह्याची, दुपारचं निवांतच असतो. येऊन जाऊन भाऊजीच जनावराकडे असते तर दिवसभर. पहिल्यापासून भाऊजीच जनावराकडे, माझं लग्न झालंय असं भाऊजीच जनावराकडे येतं. तू जात होती मधी मधी पावसाळ्यात एका बाजूने हाणू लागायला. कधी आड नड पडली तर आम्ही बी जात होतो की होय बाबा आम्ही जात नव्हतोच, का मी कधी जनावर राखली नव्हती. माझं लग्न झालं झालं मी तर सारखे जनावरच राखत होती अंकिता होस तर रोज जनावराकडे मी जायचे. त्यावेळेस मी कुणाला म्हणायचं होतं मी काम केलं मी काम केलं, मला कामासाठी लगीन करून आणलं म्हणायचं का? आता लग्न झालं परपंच चालू लागले, आपापल्या परपंचासाठी सगळे काम करावंच लागते ती. आणि तुला असं वाटत असेल मी तुला कामासाठी घरी बोलवते, येऊ नको बाया तू आता. खरंच कोपरापासून हात जोडून सांगते तुला, मी तुझ्यासाठी एवढं केलेलं, एवढी हिंड हिंड हिंडलेली समजा व्यर्थ जाऊ दे माझं. तू येऊ नको आपली माहेरात निवांत राहा. मोनाला बापूला सुद्धा मी चांगली सांभाळते, त्यांची सुद्धा तू काळजी करू नको. काय करायचं काय आता मी?
तू एवढं बोलून माझं मन लय दुखवलंय. म्हणली पुन्हा तू मायापोटी आली नव्हती, तुला घरी मला काम करायला न्यायचं होतं, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती ताई. दुसऱ्याने कुणी शिव्या दिलेल्या हे एवढं ही लागलं नसतं, पण मी विश्वास तुझ्यावर दाखवला आणि तू असं केलं, त्याचं मला वाईट वाटतंय. आणि मला काय म्हणले अजून तू की पोरगी घेऊन घरी गेली बरं झालं, तू कॉल रेकॉर्ड टाकायचं नव्हतं. अगं कॉल रेकॉर्ड टाकायचं नव्हतं म्हणजे तू नेमकी कुठं आहे कशी येईना कळाय नको का? आ तुला ये म्हणलं तर तू नको म्हणली, आणि माझ्यात कॉल रेकॉर्ड आपोआपच झालं म्हणून टाकलं. काय चुकीचं टाकलं मी त्यात? खरं आहे ते टाकलं मी, काय चुकी बिकीचं टाकलं नाही. तुला एवढा राग काय येऊ द्यावा? तुला राग लय जवळ आहे पहिल्यापासूनच, पण मी काय करणार आता? तू अशी काय बोलते की माणसाला पाक पुढचं बोलतीच बंद करतीय. म्हणजे मी आता तुला ये म्हणायचं सोडून द्यावा म्हणजे तुला बरं वाटेल की होय बाबा आता ही आपल्याला ये म्हणत नाही, कामाला घरच्या बोलवत नाही म्हणून तर शांत बसशील ना. म्हणते आता तो दिराला कधी सांगितलं नाही, सात वर्ष झाले ती माहेराला घेऊन जावा तिला. अगं म्या सांगावा का मोठ्या धीराला, आणि त्यांनी त्यांच्या बायकोला घेऊन जावा. मी तर उलट भाग्य तुझं समजत होते. वर्षा सहा महिन्यात का जायना पण तुला चार दिवस राहाय तर मिळत होतं. तुझ्या दिरानं का आज नाही तर गाडीवर आणि लगेच तासाभरात माघारी आणायचं का? तुला माहित नव्हतं हे का? होय बाबा चार महिन्याला जाती ते एवढं दिसतं या. एक रात उजडू दिली का कधी? तू एकटी का जाईना, पोरं घेऊन एकटी का जाईना, पर चार चार दिवस तर तुला ठेवत होते की होय बाबा नवरा संघ आल्यावरच काही व्हायचंय. काय माहेरात जरी गेलं कुठं जरी गेलं तर शेवटी येतच यायचं असतंय आपल्याला. आणि म्या काय सांगायचंय भाऊजीला आता? माझं लय डोकं दुखायला लागले. काय काय झालंय? हा अंकिता बी आज आजारी पडली, शाळेत गेली नाही म्हणून. बस इथं. हा बसा. याला बी झाली सर्दी, डबल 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 सर्दी झाली. ए नकटो पडशील तर बस बस खाली दे धर ग, पडशील पडशील. बरं खाली खेळा पेपर नाही सावलं खेळा.
असलं ऊन पडतंय भयानं. काय आता तुझी काळजी जरी मी दाखवाय गेली तर तू काय म्हणणार आहेस की मला कामासाठी बोलवतीय. काळजी तर कशी दाखवू ताई, तू उन्हात फिरतीय असं तसं म्हणलं का म्हणणार हा तू त्याच्यासाठी म्हणतीय घरी काम पडतंय म्हणून. काम काय सुद्धा पडत नाही घरी ताई. काम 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 का आपल्या आधीच आहे का काम? असं काय पहिले आपल्या सासून सासऱ्यानं आईनं वडिलानं काम केलेलं तर माहितीच आहे ती कसली त्यांची कामं होती, त्याला काम म्हणायचं. घरचं जेवण करायचं, स्वयंपाक करायचा, धुणं भांडीन जनावरण ह्याला काम म्हणायचं का? लोकांच्यात जायचं हे काम असतं या. तुला काय योग्य वाटतंय ती कर. मी आता तुला काय ये म्हणत नाही बाया, कारण मी ये म्हणून लय मोठी चुकी केली तुला. आणि तुझ्या मागं वन वन फिरून बारकी अनुजा घेऊन बारकी अनुजा घेऊन तुझ्या मागं फिरली, त्याचं हे फळ मला मिळतंय. लय वाईट वाटतंय ताई मला. तुझ्यासाठी अक्षरशः रडली मी. तू कुठं आचील कुठं नचील, चालत चालत माझ्या डोळ्यातनं धारा लागायच्या, एवढं वाईट वाटायचं. पण तू त्याची परतफेड अशी केली की काम कराय मी तुला बोलवते म्हणून. ही शब्द माझ्या काळजाला भिनतोय. काम म्हणजे नेमकं काय असतं ग? कामानं एवढा दुरावा विचार सुद्धा करवत नाही मला की तू अशी बोलते. मी स्वतःला त्रास होतोय की स्वतःला काय दुःख होतंय की लेकरं घेऊन लेकराची आपदा होते लेकराला घेऊन फिरत, ह्याचा थोडा सुद्धा विचार केला नाही. नवरा दीर मला इकडं काय काय बोलली, माघारी आली तरी बी मला बोलली, हिंडून हिंडून आली पण हिला नाही जावं आली म्हणली, तरी पण मी विचार केला नाही. आणि त्याची परतफेड तू अशी दिली मला. मला अजून पण तू घरी याय वाटते, पण आता नाही. आता तू माहेरात राहा, तुला किती दिवस कंटाळा येत नाही तवर. इथलं माझं आयुष्याचं काम संपलं ना मग ये, म्हणजे मी काम कराय बोलवते असं वाटायला नको.